का? ओ आई, बोला की, भेटणार आहे का देव? अजिबात भेटणार नाही. म्हणून हा नवरात्र उत्सवामध्ये आपल्यामध्ये 9 दिवसात काहीतरी काय झाला पाहिजे, बदल झाला पाहिजे. अशी सेवा माणसाने केली पाहिजे. मग या असणाऱ्या नवरात्रामध्ये काय करायचं? देवीची उपासना करत असताना कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानदानाची काय करायची, सेवा करायची. आलं का लक्षामध्ये? हा, ज्ञानदानाची सेवा करत असताना विठूचा गजर करायचा, देवीच्या नामाचा काय करायचा, गजर करायचा. आलं का लक्षामध्ये? हे आंबे, हे जगदंबे, आता मला तू काय कर, पाव. 9 दिवसामध्ये एवढी सेवा करायची, एवढी सेवा करायची की आपल्याला ती देवी असणारी वर्षभर अशी ऊर्जा देते की आपल्याला चांगलं जीवन जगण्याची ऊर्जा 9 दिवसामध्ये देवी काय करत असते, काय करत बोला की, देत असते. ह्याच्यासाठी काय करायचे, उपवास करायचे. आलं का लक्षामध्ये? नाही तर काय काय नवस बोलतात, नवस काय, नवरात्रात मी उपवास करीन पण पप्प्याचं तेवढं हा? खरंय का? आणि नाही जर पप्प्या लागला तर देवाला सुद्धा आपण, खरंय का? खोटं बोलायचं नाही. हा खरं, हा बरोबरच आहे ती. देवाला सुद्धा आपण सोडत नाही. एका गड्यानं असंच केलं भाषण, देवावर विश्वास नव्हता त्याचा, त्याचं काम काय देवानं केलं नव्हतं. हा, देव म्हणला काय खरं नाही, देवानं माझं वाटोळं केलं. आता एक सांगू का बोले महाराज, बरं का हो, खाली बसलेले वाक्य ऐका, देव कधी कुणाचं वाटोळं करत नाही. ऐका आता, देवाला जर तुमचं वाटोळं करायचं असतं त्या, तर देवानं आपल्याला मनुष्याच्या जन्माला घातलं नसतं. खरंय का? ज्या देवानं आपल्याला जन्म दिला, ज्या ईश्वराच्या सृष्टीवर आपण राहतोय, त्याला जर आपलं वाटोळं करायचं असतं तर देवाने आपल्याला मनुष्याचा जन्म दिला नसता. ज्या देवाने जन्म दिला तोच आपलं वाईट कसं करेल? खरंय का? करेल का वाईट? अजिबात नाही. ऐका, देव कधी कुणाचं वाईट करत नाही, पण देव ज्याचं त्याचं कर्म वसूल केल्याशिवाय त्याला मोकळा सोडीत नाही. आलं का लक्षामध्ये? ज्याचं त्याचं काय ते वसूलच करणार, तिथं अजिबात सुट्टी नाही. मग काही लोक म्हणतात आमचं काय झालं, अरे तुझं ते कर्म आहे, ते तुला काय करावं लागणार आहे, भोगावं लागणार आहे. नाथ महाराज हरिपाठामध्ये वर्णन करतात, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ज्याचं कर्म आहे त्याला भोगावंच लागणार आहे. सीतामयाचं कर्म होतं. आता जनक राजाने सीतामया का राजघराणं बघून दिली होती ना, त्याला वाटलं होतं का तिला 14 वर्ष वनवास भोगावं लागलं? वाटलं होतं आई? अजिबात नाही. हा, तिला सुद्धा वनवास भोगावलं. तिचं काय होतं बोला, काय होतं? कर्म होतं. तिला काय करावं लागलं? भोगावं लागलं. दशरथ राजाचं सुद्धा कर्म होतं, त्याला काय करावं लागलं? भोगावं लागलं. राजा होता, राजा होता राजा, पण रडला. अरे.